नमस्कार. जिल्हा परिषद वाशिम नवोदय सराव परीक्षा उत्तरसूची. माननीय ससाने साहेब शिक्षणाधिकारी वाशिम यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. वर्ग पाचवी, वर्ग आठवी या वर्गामध्ये जे मुलं स्पर्धा परीक्षा तयारी करतात त्या मुलांना अधिक सराव हवा या अनुषंगाने प्रश्नपत्रिका आपणास पुरवलेल्या आहेत आणि आपण अठरा तारखेला मुलांची परीक्षा घेणार आहोत. तर नवोदय या धर्तीवर काही प्रश्न तयार करण्यात आलेले आहेत, त्याचे उत्तर काय असू शकते तर आपण या व्हिडिओतून पाहूया. कदापि माझ्याकडनं एखाद्या उत्तराची मिस्टेक होऊ शकते. जर कदापि एखादी प्रश्न चुकला तर आपण दुरुस्त करून घ्याल. पहिला भाग आहे मानसिक क्षमता परीक्षण. यामध्ये विसंगत आकृती ओळखा, यामध्ये चार प्रश्न असतात. पहिल्याचं उत्तर डी, दुसऱ्याचं उत्तर डी, तिसऱ्याचं उत्तर सी, चौथ्याचं उत्तर सी. समान आकृती यामध्ये सुद्धा चार प्रश्न आहेत. पाचवा प्रश्न याचं उत्तर डी, सहाव्याचं उत्तर ए, सातचं उत्तर बी, आठचं उत्तर ए. त्यानंतर भाग तीन म्हणजेच लुप्त भाग पूर्ण करा. प्रश्न क्रमांक नऊ याचं उत्तर सी, प्रश्न क्रमांक दहा याचं उत्तर डी, प्रश्न क्रमांक अकरा याचं उत्तर सी, प्रश्न क्रमांक बारा याचं उत्तर सी. भाग चार क्रम पूर्ण करा, यामध्ये सुद्धा चार प्रश्न विचारले जाऊ शकतात. चार प्रश्न विचारलेले आहेत. या प्रश्नाचे उत्तर म्हणजेच प्रश्न क्रमांक तेरा याचं उत्तर आहे डी. प्रश्न क्रमांक चौदा चं उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक सोळा उत्तर आहे डी. प्रश्न क्रमांक सोळा उत्तर आहे डी. भाग पाच यामध्ये सुद्धा चार प्रश्न आहेत. यामध्ये सतराचं उत्तर डी, त्यानंतर अठराचं उत्तर अठराचं उत्तर बी, एकोणीसचं उत्तर डी आणि वीसचं उत्तर बी. भाग सहा यामध्ये सुद्धा भूमिती आकृती पूर्ण करा, यामध्ये सुद्धा चार प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस उत्तर सी, प्रश्न क्रमांक बावीस उत्तर बी. प्रश्न क्रमांक तेवीस उत्तर ए. प्रश्न क्रमांक चोवीस उत्तर डी. भाग सात यामध्ये सुद्धा प्रश्न चार विचारलेले आहेत. आरशातील प्रतिमा. प्रश्न क्रमांक पंचवीस उत्तर आहे सी. प्रश्न क्रमांक सव्वीस उत्तर आहे ए. प्रश्न क्रमांक सत्तावीस उत्तर आहे डी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस उत्तर आहे सी. त्यानंतर भाग आठ कागद दुमडून कापणे यामध्ये सुद्धा चार प्रश्न विचारलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस उत्तर आहे डी. तीस क्रमांक उत्तर आहे डी. एकतीस क्रमांक उत्तर आहे सी. प्रश्न क्रमांक बत्तीस उत्तर आहे डी. त्यानंतर भाग नऊ आकृतीचे भाग एकत्र करणे. प्रश्न क्रमांक आहे तेहतीस उत्तर क्रमांक डी. प्रश्न क्रमांक चौतीस याचं उत्तर आहे उत्तर क्रमांक बी. प्रश्न क्रमांक पस्तीस याचं उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक छत्तीस उत्तर आहे डी. भाग दहा दडलेली आकृती पूर्ण करा. प्रश्न क्रमांक सदोतीस उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक अडोतीस उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक एकोणतीस उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक चाळीस उत्तर आहे ए. अशा पद्धत पद्धतीने चाळीस प्रश्न बुद्धिमत्ताचे आपले सांगण्यात आलेले आहेत. आता भाग चालू होतो अंकगणित. अंकगणिताचा प्रश्न क्रमांक होतो एकेचाळीस. एकेचाळीसमधला प उत्तर आहे बी. त्यानंतर बेचाळीसचं उत्तर आहे ए. त्रेचाळीसचं उत्तर आहे बी. चौवेचाळीसचं उत्तर आहे सी. पंचेचाळीसचं उत्तर आहे डी. सेहेचाळीसचं उत्तर आहे डी. सत्तेचाळीसचं उत्तर आहे बी. अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे ए. एकोणपन्नासचं उत्तर आहे बी. पन्नासचं उत्तर आहे डी. एकावन्नचं उत्तर आहे डी. बावन्नचं उत्तर आहे बी. त्रेपन्नचं उत्तर आहे ए. त्रेपन्नचं उत्तर आहे ए. चोपन्नचं उत्तर आहे बी. त्यानंतर पंचावन्नचं उत्तर आहे ए.
त्यानंतर सत्तावन्नचं उत्तर आहे बी, अठ्ठावन्नचं उत्तर आहे ए, एकोणसाठचं उत्तर आहे बी, साठचं उत्तर आहे सी. आता भाग तिसरा म्हणजेच खंड तीन भाषा परीक्षण, यासाठी प्रश्न सुरुवात होते एकसष्ट. एकसष्टचं उत्तर आहे बी. बी का आहे याचं स्पष्टीकरण मी समोर दिलेलं आहे. जर मी स्पष्टीकरण वाचत बसलो तर हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, त्यामुळे मी स्पष्टीकरण वाचणार नाही. बासष्टचं उत्तर आहे डी, त्रेसष्टचं उत्तर आहे बी, चौसष्टचं उत्तर आहे सी, पासष्टचं उत्तर आहे बी, सहासष्टचं उत्तर आहे ए, सदुसष्टचं उत्तर आहे डी, अडुसष्टचं उत्तर आहे ए, एकोणसत्तरचं उत्तर आहे सी, सत्तर सत्तरचं उत्तर आहे ए, एकाहत्तरचं उत्तर आहे सी, बहात्तरचं उत्तर आहे डी, त्र्याहत्तरचं उत्तर आहे सी, चौऱ्याहत्तरचं उत्तर आहे बी, पंच्याहत्तरचं उत्तर आहे बी, शहात्तरचं उत्तर आहे डी, सत्याहत्तरचं उत्तर आहे बी, अठ्ठ्याहत्तरचं उत्तर आहे बी, एकोणऐंशीचं उत्तर आहे ए आणि ऐंशीचं उत्तर आहे डी. अशा प्रकारे ऐंशी प्रश्नाची उत्तरे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा सांगू इच्छितो, टायपिंग करताना किंवा माझ्या तर्कबुद्धींना विचार करून उत्तर काढलेलं आहे. कदापि या कोणत्याही पर्यायामध्ये चूक असू शकते. जर उत्तर चुकलं असेल तर आपण दुरुस्त कराल. तर तुम्ही अशा पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांची उत्तरे आपण चेक करू शकता. विशेष सांगायचं म्हणजे की प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणसुद्धा मी समोर दिलेलं आहे. स्पष्टीकरण मी या ठिकाणी वाचलेलं नाही, त्यामुळे वाचलो असतो तर हा व्हिडिओ मोठा झाला असता. कमी वेळामध्ये मला ऐंशी प्रश्न कव्हर करायचे होते, त्यामुळे मी स्पष्टीकरण या ठिकाणी वाचलेलं नाही. तुम्ही स्पष्टीकरण काय आहे समोर दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. धन्यवाद.